Chandrapur पालिकेमध्ये भाजपची ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती. चंद्रपूरमध्ये ठाकरे सेनेच्या पाठिंब्यामुळे भाजपच्या संगीता खांडेकर महापौर. पुढची सव्वा वर्ष ठाकरे सेनेचा महापौर बसणार. फडणवीसांच्या मार्गदर्शनाशिवाय चंद्रपूरमधील चमत्कार शक्य नव्हता. चंद्रपूरच्या सत्ता स्थापनेतील जादूगार भाजप आमदार किशोर जोरगेवार यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री दावोसमध्ये असताना सुद्धा त्यांचं लक्ष चंद्रपूरमध्ये असल्याचंही विधान. चंद्रपूरमध्ये ठाकरेंनी भाजपसोबत येत भविष्यातली अनेक दारं उघडली. भाजपचे आमदार परिणय फुकेंचं सूचक वक्तव्य. तर विकसित चंद्रपुरासाठी काम करणार मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. चंद्रपूरमध्ये ठाकरे पुरस्कृत अपक्ष प्रशांत दानव महा उपमहापौरपदी. समसमान मतं पडल्यामुळे ईश्वर चिठ्ठीमधून महापौरपद, तर दानव निवडून यावे यासाठी ईश्वराची सुद्धा इच्छा असल्याचं किशोर जोरगेवार यांचं वक्तव्य. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव. अविश्वास प्रस्तावावर एकशे अठरा विरोधी पक्षाच्या स्वाक्षऱ्या. लोकसभेमध्ये बोलू दिलं जात नसल्याचा काँग्रेसकडून आरोप. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी पदभार स्वीकारला. सुनेत्रा पवार राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री. सुनेत्रा पवार थोड्याच वेळात मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहणार.